नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी राजकीय अपडेट सध्या समोर येत आहेत. अजित पवार यांना सर्वात मोठा धक्का बसलेला आहे. एका मोठ्या नेत्यांनी राजीनामा देत अजित पवारांना मोठा धक्का दिला आहे. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. ऐन लोकसभेची निवडणूक तोंडावर असताना अजित पवार गटाला मोठे धक्का बसला आहे. अजित पवार गटाचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष संतोष मोरे यांनी आपल्या पदाचा तडकाफडकी राजीनामा दिला आहे. मोरे हे अजित पवारांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जातात. त्यांची मावळ तालुक्यात मोठी ताकद आहे. मोरे यांनी अचानक राजीनामा दिल्याने राष्ट्रवादीत मोठी खळबळ उडाली आहे. दरम्यान संतोष मोरे यांच्यासह मावळ तालुक्यातील अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी देखील आपल्या पदाचा राजीनामा पक्षाकडे सुपूर्द केला आहे. त्यामुळे ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मावळमध्ये अजित पवार गटाला मोठे खिंडार पडण्याची शक्यता आहे. ग्रामीण भागातील पदाधिकाऱ्यांना पक्षीय पातळीवर दुय्यम स्थान दिले जात असल्याचे या नाराजीतून हा राजीनामा देण्यात आला असल्याचं सध्या राजकीय वर्तुळात चर्चा आहेत. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.